श्री स्वामी समर्थ. तर तुमची स्वामींवर मनापासून श्रद्धा आणि भक्ती असेल तर हा महत्त्वपूर्ण स्वामी संदेश तुमच्यासाठीच आहे, जो तुम्हाला मन लावून शेवटपर्यंत दोन मिनटं ऐकायचा आहे. संदेश जर का तुम्हाला मनापासून आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. विश्वास ठेवा, स्वामी सेवा केलेली कधीही वाया जात नाही. योग्य वेळी योग्य ठिकाणी स्वामी आपल्या सेवेचे फळ देतात. जसे मुलांचा आपल्या आईवर विश्वास असतो तसाच श्री स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी कोणतेही संकट तुमच्यापर्यंत येऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी नेहमी म्हणतात, आपल्या कर्मासोबत प्रामाणिक राहा, कधी कोणाला फसवू नको आणि कधीही कोणाला दुःख देऊ नको. एकनिष्ठेने आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. जे तुला आज लवकर भेटत नाही आहे, योग्य वेळ आली की ते तुला मी नक्कीच देईन. म्हणून स्वामी म्हणतात, एकनिष्ठाने प्रयत्न कर, कधीही कोणाला वाईट बोलू नको, कधीही कोणाला वाईट वेळेत साथ सोडू नको. ज्यांनी तुझी साथ दिली आहे वाईट वेळेत त्यांना कधीही एकटं सोडू नको. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.